शेतकरी बंधूंनो, अखेर पावसाचा जोर काही भागामध्ये वाढणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेवटचा हप्ता कसा पाऊस पडणार आहे, शेवटचा आठवडा कसा पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व सविस्तर बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला होता, जसे की जालनामध्ये, औरंगाबादमध्ये, जसे की पाहिलं तर लातूरमध्ये या काही परिसरामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला होता. पण मराठवाड्यामध्ये मात्र जालना, औरंगाबाद, ना मराठवाड्यामध्ये तीन भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणजेच जालना, औरंगाबाद, परभणीच्या परिसरामध्ये तीन दिवस मुक्काम पाऊस करणार आहे. शेतकरी बंधूंनो, बीड, लातूर या काही परिसरामध्ये दोन दिवस पाणी मुक्काम करणार आहे आणि हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आपल्याला आणि लातूरच्या परिसरामध्ये दोन दिवस पाणी मुक्काम करणार किंवा तीन दिवस पण करू शकतो शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, असा आहे मराठवाड्यामधला अंदाज. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे पण असाच अंदाज आहे. काही भागामध्ये दोन दिवस, काही भागामध्ये तीन दिवस पाणी मुक्काम करत करत पुढे जाणार आहे. शेतकरी बंधूंनो, अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये आपला तीन दिवस पाणी मुक्काम करणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या काही परिसरामध्ये आपल्याला तीन दिवस पाणी मुक्काम करत राहणार आहे. वर्धा, नाशिक पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. या काही भागामध्ये दोन किंवा तीन दिवस पाणी मुक्काम करू शकतो. शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, अहमदनगर, सोलापूर, बीड, बारामती, इंदापूर, जामखेड, काझी, दौंड, करमाळा, जेजुरी, पुणे, गोरेगाव, सातारा या काही भागामध्ये चार दिवस पाणी मुक्काम करणार आहे. सारखा पाऊस पडणार या काही भागामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात वीस किंवा एकवीस तारखेनंतर दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा होऊ शकतो, काही भागामध्ये सोसाट्याचा वारा पश्चिम महाराष्ट्राकडे सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त भागामध्ये चिपळूण, कराविटा, रत्नागिरी या काही परिसरामध्ये आपल्याला काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये अधिकतम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टी, चिपळूण, कराड, रत्नागिरी, गोरेगाव या काही परिसरामध्ये आपल्याला सांगली, सातारा, गोरेगाव, चिपळूण, रोहाच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. थंड ठिकाणाचं वातावरणामध्ये पुन्हा मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. सारखा पाऊस राहणार आहे. काही भागामध्ये कमी राहू शकतो, काही भागामध्ये जास्त राहू शकतो. शेतकरी बंधूंनो, अलिबाग, पेण, खोपोली, डोंबिवली, मुंबई, नवी मुंबई, जुनी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वलसाड, पालघर, वाडा, इगतपुरी या काही परिसरामध्ये आपल्या धानूच्या परिसरामध्ये पण मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की इगतपुरी, नाशिक आणि खानदेशच्या उत्तर महाराष्ट्राच्या परिसरामध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मालेगावच्या परिसरामध्ये आपल्याला काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा होऊ शकतो शेतकरी बंधूंनो. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा अतिवृष्टी पाहायला मिळेल. पण शेतकरी बंधूंनो, या काही भागामध्ये आपल्याला दोन किंवा तीन दिवस पाणी मुक्काम करत राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे आणि खानदेशकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये या काही भागामध्ये दोन दिवस पाणी मुक्काम करत आणि तीन दिवस पण करू शकतो शेतकरी बंधूंनो. पण असं पाऊस राहणार राहणार आहे, पुन्हा एकदा नदी नाल्याला पूर येणार आहे. हे आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.